नमस्कार मित्रांनो, आज बनवते सुक्या सोड्यांची थपथपीत भाजी. त्याच्यासाठी मी साहित्य घेतलं आहे. इकडे मी लसूण घेतली आहे, इकडे लाल मिरच्या वाटून घेतलेल्या आहेत, इकडे सुरण घेतलं आहे, सोडे म्हणजे कोळंबीपासून बनवलेले असतात, सुके सोडे आहेत, टॅमॅटोची प्युरी करून घेतले आणि कांदासुद्धा बारीक कापून घेतलेला आहे. तर चला सुरुवात करते. अगोदर लसूण टेचून घेते. सुरुवात करते. पॅन तापत ठेवलाय, तेल तापत ठेवलंय. अगोदर यांना लसूण टाकून घेते. कांदा जो बारीक करून घेतला होता तो टाकते. कांदा थोडासा लालसर झालेला आहे. मी लाल मिरच्यांची पेस्ट करून घेतली, भिजत ठेवल्या होत्या आणि ती पेस्ट करून घेतली आहे. लाल मिरच्यांची पेस्ट टाकते. आता आहे ना घरगुती मसाला टाकते, हळद टाकते, मसाला छान मिक्स झालेला आहे. आता जे सोडे घेतलेत ना ते अगोदर छान मसाल्यामध्ये फ्राय करून घेते. सोड्यांबरोबरच सुरणसुद्धा छान फ्राय करून घेते अगोदर. आता नाही 5 मिनटं मी वाफेवर ठेवून देणार आहे. म्हणजे मिरच्या बारीक केल्या होत्या ना तेच मसाल्याचं भांडं धुवून वरती पाणी ठेवून देते. 5 मिनटं मंद आचेवर छान शिजवून देते अगोदर. बघूया 5 मिनटं झालेली आहेत. भाजीला रंग आणि तेल ही छान सुटलेलं आहे. गॅस फुल करून घेते अगोदर. आणि जी टॅमॅटोची प्युरी केली होती ना ती आता टाकणार आहे.
टॅमॅटोची प्युरी टाकली आहे, चवीनुसार मीठ टाकते आहे, थोडंसं कोकम टाकते, थोडंसं गरम पाणी केलं होतं ना, थोडंसं गरम पाणी जे मसाल्याचं भांडं धुवून घेतलं होतं म्हणजे मिरची वाटलेलं ते टाकले. परत एकदा वाफेवर ठेवून देते. बघूया, 10 मिनटं झालेली आहे. आहे की नाही जबरदस्त भाजी. आता हे जे गरम केलेलं पाणी होतं ना ते मी याच्यामध्ये टाकते आहे, कारण हे सुरण आहे आणि सुकी मच्छी आहे, ती शिजली पाहिजे. पाणी टाकते याच्यामध्ये, परत आहे ना मंद आचेवर छान शिजून देते हिला. पण बघू शकताय आपलं सुरण शिजलेलं नसणार आहे. बघूया आता आपली भाजी, सुरण सुद्धा बघूया, छान शिजले. तुम्हाला किती ग्रेव्ही पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही ठेवू शकता. अजून पाणी हवं असेल तर पाणी टाकू शकता. आपली भाजी तर छान तयार झालेली आहे. गॅस बंद करते. भाजी तर अगदी जबरदस्त आहे. सुक्या सोड्यांची भाजी ही recipe तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.